सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. ट्रम्प टॅरिफमुळे जिल्ह्याला बाराशे कोटींचा फटका, साताऱ्यातील उद्योग जगताला नुकसान. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लावलेल्या पन्नास टक्के टॅरिफमुळे भारतीय उद्योजकांबरोबर सातारा जिल्ह्यातील उद्योजकांवर चिंतेचे ढग दाटले आहेत. जिल्ह्यातून आठशे कोटी प्रत्यक्ष तर चारशे कोटींची अप्रत्यक्ष अशी एकूण बाराशे कोटींची उत्पादनांची निर्यात होते. या वाढीव पन्नास टक्के टॅरिफच्या धोरणाचा थेट परिणाम येथील उद्योजकांवर होणार आहे. त्यामुळे बाराशे कोटींची उलाढाल व अडीच ते तीन हजार जणांच्या रोजगारावर संकट घोंगावू लागले आहे. महावितरण विभागाचा स्मार्ट मीटर बसवण्याच्या नावाखाली सातारा जिल्ह्यातील वीज ग्राहकांवर एक हजार पंचेचाळीस कोटींचा दरोडा. महावितरणने ग्राहकांच्या मानगुटीवर प्रीपेड मीटरचे बूथ आणल्यानंतर नागरिकांनी त्याला कडाडून विरोध केला. त्यामुळे महावितरणला हा निर्णय मागे घ्यावा लागला होता. आता यावर स्मार्ट मीटर आणून महावितरण सातारा जिल्ह्यातील ग्राहकांच्या खिशावर तब्बल एक हजार पंचेचाळीस कोटींचा दरोडा टाकणार आहे. त्यामुळे ग्राहकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. वीज कायदा दोन हजार तीनच्या कलम पंचावन्न नुसार स्मार्ट मीटर लावणे बंधनकारक नसले तरी स्मार्ट मीटर बसवण्याचे काम चालू आहे. त्याला नागरिकांनी विरोध चालू केला आहे. असे असताना देखील बेकायदेशीरपणे घरात घुसून वीज मंडळाचे व एजन्सी धारकांचे नियुक्त केलेले प्रतिनिधी जाणीवपूर्वक वीज मीटर लावत असल्याने नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. बेकायदेशीरपणे वीज मीटर बसवण्याची मोहीम तातडीने थांबवा, अन्यथा आंदोलनाचा इशारा विविध संघटनांनी व नागरिकांनी दिला आहे. कराड तालुक्यातील कापिल गोळेश्वर या गावात बोगस मतदानावरून कराड तहसील कार्यालयासमोर गोळेश्वर ग्रामपंचायतचे माजी सदस्य किरण पवार यांचे आमरण उपोषण. कापिल व गोळेश्वर गावांमध्ये झालेल्या बोगस मतदानाचा मुद्दा चांगलाच तापला असून या प्रकरणातील दोषी मतदारांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या प्रमुख मागण्यांसाठी गोळेश्वरचे माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश पवार यांनी गुरुवारपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या आंदोलनाला काँग्रेस, राष्ट्रवादीसह विविध पक्ष आणि संघटनांनी पाठिंबा जाहीर केल्याने प्रशासनावरील दबाव वाढला आहे. कराड शहरातील मतदार यादीही सदोष. मतदार यादीमध्ये परजिल्ह्यातील नावे समाविष्ट झाल्याचे निष्पन्न. परगावातील, परजिल्ह्यातील तसेच शहर भागातील दुसऱ्या पेटीतील मतदारांची नावे कराड दक्षिण मतदारसंघांतर्गत असणाऱ्या कराड शहरातील मतदार यादीत समाविष्ट झाल्याचे निदर्शनास आले आहे. याबाबतची योग्य ती चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी माजी नगरसेवक घनश्याम पेंढारकर, सामाजिक कार्यकर्ते दीपक पाटील व अजय उंडाळकर यांनी निवेदनाद्वारे प्रांताधिकारी अतुल मेत्रे यांच्याकडे केले आहे. चुकीच्या भागात नोंद झालेली नावे त्या ठिकाणाहून वगळून योग्य त्या ठिकाणी नोंदवावी, जेणेकरून त्यांनी लोकांचा मतदानाचा हक्क अबाधित राहील. तसे काही स्थलांतरित मतदारांचं दुबार व मयत मतदारांची नावे देखील संबंधित यादीत आहेत. याबाबत देखील योग्य तो बदल व्हावा. ऑनलाईन नोंदणीमुळे चेक लिस्टला पडणारी नावे चेक करून त्यानंतर नावे संबंधित लिस्टमध्ये समाविष्ट करावी. बाहेरील नावे अजूनही मतदार यादीमध्ये नोंद होत असल्याचेही त्यांनी निवेदनात म्हटले आहे.
जिल्हा परिषद गट पंचायत समिती गणाच्या शंभर पैकी अडुसष्ट हरकती अमान्य. पुसेसावळे खटाव गट पुन्हा जैसे थे. कोरेगाव फलटण तालुक्यातील हरकती फेटाळल्या. अंतिम प्रभाग रचना सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी प्रसिद्ध होणार. पुणे येथील विभागीय आयुक्त कार्यालयात जिल्हा परिषद गट पंचायत समिती गणावरील हरकतींच्या सुनावणीच्या प्रक्रिया पूर्ण झाल्या असून अंतिम प्रभाग रचना सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. सुनावणीत पुसेगाव गटाचे नाव बदलून खटाव तर मासुर्णे गटाचे नाव बदलून पुसेसावळी केले आहे. गणातील काही गावात बदल झाले असून कोरेगाव फलटण तालुक्यातील सर्व हरकती फेटाळण्यात आल्या आहेत. शंभर पैकी अडुसष्ट हरकती अमान्य केल्या आहेत. कराड शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटन शाखेकडून घरफोडीचे पाच गुन्हे उघड, पंधरा लाखांचे सोन्याचे दागिने हस्तगत. कराड शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटन शाखेने गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या घरफोडींच्या गुन्ह्यांचा यशस्वी छडा लावत एकूण पाच घरफोडीचे गुन्हे उघड करत या गुन्ह्यांमध्ये चोरीस गेलेल्या पंधरा लाख रुपये किमतीच्या एकोणीस तोळे सोन्याच्या दागिन्यांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. वाठार स्टेशन फाटा दोस्ती ढाबा ते रहिमतपूर या रस्त्याच्या निकृष्ट बांधकामाविरोधात महाविकास आघाडीचे आंदोलन. खंडाळा कोरेगाव रहिमतपूर रस्ता राज्य महामार्ग क्रमांक एकशे बेचाळीस भाग पिंपोडे खुर्द ते कोरेगाव या रस्त्याच्या निकृष्ट बांधकामाविरोधात आणि रस्त्याच्या झालेल्या दुरवस्थेविरोधात महाविकास आघाडीतर्फे पिंपोडे खुर्द दोस्ती ढाबा येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. रस्त्याचे काम सुरू होऊन एक वर्ष पूर्ण झाले तरी देखील पाच टक्के सुद्धा काम झाले नाही. यामुळे स्थानिक नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे अनेक नागरिकांना अपघाताला सामोरे जावे लागले असून त्यांना आर्थिक नुकसान झाले आहे. तसेच विद्यार्थ्यांना विद्यालयात जाण्यासाठी होणारी गैरसोय अशा अनेक अडचणींचा सामना येथील नागरिकांना करावा लागत आहे. निष्क्रिय लोकप्रतिनिधी व ठेकेदार यांच्या विरोधात या आंदोलनाच्या माध्यमातून आवाज उठवण्यात आला. या रस्त्याची कामाची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे असे निवेदन यावेळी महाविकास आघाडीतर्फे अधिकाऱ्यांना देण्यात आले. या प्रसंगी महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोरेगाव वाठार मार्गावरील रस्त्याचे काम रखडल्याने दळणवळण ठप्प. कोरेगाव ते जळगाव सातारा पळशी दोस्ती ढाबा वाठार स्टेशन मार्गावर सुरू असलेल्या रस्त्याचे काम अनेक महिन्यांपासून रखडले आहे. रस्त्याच्या कामासाठी या मार्गावर ठिकठिकाणी खोदकाम केल्याने दळणवळण ठप्प झाले आहे. रस्त्याचे काम कधी पूर्ण होणार या विवंचनेत जनता असून बाजारपेठ ठप्प झाल्याने व्यापारी वर्ग चिंतित आहे. कोरेगाव वाठारला जाण्यासाठी पर्यायी रस्त्याने जाताना वेळेचा अपव्यय व खिशाला कात्री लावून प्रवास करत सर्वांची दमछाक सुरू आहे. माण तालुक्यातील कृषी पंपधारक शेतकऱ्यांची महावितरण सोबतची बैठक फिसकटली. जिल्हाधिकारी कार्यालयावर स्वातंत्र्यदिनी महावितरण विरोधातल्या विविध प्रश्नावर जांभुळणी परिसरात माण तालुक्यातील शेतकऱ्यांनी आंदोलन पुकारले होते. हे आंदोलन स्थगित करण्याबाबत विनंती करण्यासाठी आणि प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी महावितरणच्या वडूज कार्यालयामध्ये संबंधित शेतकऱ्यांच्या बरोबर बैठक लावण्यात आली होती. या बैठकीमध्ये विविध प्रश्नावर चर्चा झाली, परंतु कोणताही तोडगा निघाला नाही, त्यामुळे बैठक फिसकटली. महाबळेश्वर तालुक्यातील मोबाईल टॉवर शोपीस वीज पुरवठ्याअभावी सातत्याने बंद.
महाबळेश्वर तालुक्यातील दुर्गम, डोंगराळ आणि अति पावसाळी भागात मोबाईल टॉवर उभारले असले तरी त्याला वीज कनेक्शन नसल्याने आणि फक्त सौर ऊर्जेवर अवलंबून असल्याने हे टॉवर फक्त शोपीस झाले असून असे टॉवर असल्याने रेंजचा पुरता बोजवारा उडत आहे. त्यामुळे मोबाईल सेवा मोठ्या प्रमाणात खंडित होत आहे. त्यामुळे स्थानिकांना संवाद साधणे, तातडीच्या परिस्थितीत मदत मागवणे, डिजिटल सेवा वापरणे अशक्य होत आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.